मुख्याध्यापिका प्रतीक्षा पाटील यांची मृत्यूपूर्वीची पोस्ट. आज माझ्याकडे काय नाही आहे? गाडी आहे, बंगला आहे, सोनं आहे, माझा पती क्लास वन अधिकारी आहे. मात्र आजकाल कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, मस्त जगा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद आनंदी राहा, तुलना करू नका. अशा आशयाची पोस्ट मृत्यूपूर्वी काही तास अगोदर केली आहे अठ्ठावीस वर्षीय प्रतीक्षा पाटील यांनी. गेल्या वर्षभरापासून कर्करोगाशी सामना करीत असलेल्या प्रतीक्षा यांचा या आजारात दुर्दैवी अंत झाला आहे. एम ए डी एड शिक्षण घेतलेल्या प्रतीक्षा या जळगाव येथील कुसुंबा येथे मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. काही दिवसांपूर्वी त्यांच्या जिभेला फोड आला आणि त्याच्यावर त्यांनी उपचार घेतले, परंतु त्याचा उपयोग झाला नाही. यानंतर जिभेला कर्करोगाची गाठ झाल्याचे निदान झाले आणि सर्वजण हेलावले. या आजारावरील उपचार करत असताना त्यांच्या जिभेवर शस्त्री शस्त्रक्रिया करून ती काढण्यात आली. त्यांचे वजन दहा किलोने कमी झाले. आता आपल्याला काही कधीही बोलता येणार नाही याचे त्यांना अतोनात दुःख झाले. त्यांनी आपल्या भावना समाजमाध्यमांवर एका पोस्टमार्फत व्यक्त केल्या, ज्यात त्यांनी म्हटले आहे की, माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, माझ्या जिभेला छाले झालेत. जवळपास तीन महिने ते गेलेच नाही. मी डॉक्टर बदलत राहिली. नंतर जिभेला तिथे गाठ तयार झाली आणि ती गाठ होती कॅन्सरची. हो, मलाच. आठ फेब्रुवारीला माझं ऑपरेशन झालं. रेडिएशन थेरपी, फिजिओथेरपी, chemotherapy हे सगळं चार महिने चाललं. आता मी घरी आहे आणि व्यवस्थित आहे. वजन दहा किलोने कमी झालं आहे. ट्रीटमेंट सुरू असताना तर खूप त्रास झालाच, पण ते जाऊ द्या. सगळ्यात जास्त नुकसान हे झालं की मला आता माझं पहिल्यासारखं बोलता येणार नाही, कारण जीभच कापली. दुसरा पर्याय नसतो. खूप रडली, खूप पश्चाताप झाला, पण काहीच उपयोग नव्हता. मी वाचली हेच घरच्यांना महत्त्वाचं होतं. हे सगळं मी याकरता सांगते, माझ्याकडे काय नाही आहे. गाडी, बंगला, सोनं, क्लास वन अधिकारी, सगळं सगळं आहे. पण मी नसती आज तर याचा उपयोग काय? आपण स्वतःकडेच दुर्लक्ष करतो. मुलींना, बायकांना सवय असते कंपॅरिझन करण्याची. ही छान दिसते, ती श्रीमंत, ही गोरी, मी जाड, ही फिरायला जाते, असे कपडे घालते, माझी सासू अशीच आहे. खूप असतं आपल्याकडे. पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा सगळ्यांनी आपल्याकडे असलेल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा. आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे, आपण काय खातोय याकडे लक्ष द्या. मैत्रिणींनो, आपण सगळ्यांकडे लक्ष देतो, पण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळे समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्यालाच जीवनाची किंमत कळते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा. धन्यवाद.